जय महाराष्ट्र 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 महामार्ग रोखून धरला आज हैदराबाद हायवे है असेल इकडून तुळजापूर जाणारा पुणे महामार्ग असेल आज आम्ही रोखून धरलेला आहे रस्ता रोको केला आहे जेणेकरून आदरणीय बच्चि भाऊ असतील ज्या लोकशाहीमध्ये आज अन्न त्याग आंदोलन त्या माणसाला करावं लागत आहे एवढा मोठा वर्ग प्रहार जनशक्ती पक्षाचा मागा असताना सुद्धा कुठल्याही पद्धतीची दखल महाराष्ट्र शासन घ्यायला तयार नाही महसूल मंत्री एक बोलतो कृषी मंत्री एक बोलतो मला वाट मला सांगा यांनी ज्या वेळेस इलेक्शनच्या आधी जे मोठे मोठे वादे केले होते निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबार कोरा करणार करणार मग आता कशाला तू करणार करणार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा आता कशाला करतो तोरा राहा कर ना बाबा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा असं म्हणायची ही वेळ आलेली आहे तर शेतकऱ्यांचं दिव्यांगांचं सरकार सामान्य जनतेचं सरकार नसून जे एका माणसाला अन्नत्याग करावा लागतो याचा फार दुर्दैव वाटत आहे प्रार जनशक्ती पक्षाचा शेतकरी संघटनेचा दे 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 देवेंद्र फडणवीस मुरजाबाद पुढच्या भविष्यातल्या आंदोलनाची दिशा असेल नागपूरमध्ये आम्ही घुसाल्या मागे पुढे बघणार नाही पालकमंत्र्यांच्या घरी घुसाला मागे पुढे बसणार नाही इथं जेवढे जेवढे आमदार आहेत बीजेपीचे त्यांच्या घरासमोर आक्रमक आंदोलन केल्याशिवाय आम्ही या माध्यमातून सांगतो राहणार नाही आज काय केले आंदोलन आज रस्ता रोको केलेला हैदराबाद हायवे असेल इकडून पुणा असेल तुळजापूर रोड असेल या सगळ्या जर इथून जे काय मार्केट यार्ड चौकातून वाटा पुरतात आम्ही हायवे आम्ही आज जाम केलेला आहे आणि भविष्यात फार मोठ्या प्रमाणात आम्ही आक्रमक तिथे आंदोलन करतो आदरणीय बच्चू भाऊंना न्याय देण्यासाठी शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी विधवा महिलांची पेन्शन सहा हजार करण्यासाठी अनेक गोष्टीसाठी वेगवेगळ्या वेग मागण्यांसाठी अमरावती मोजरी आहे ते बच्चू भाऊ उपोषण करत आहेत अन्न त्या लोकशाहीमध्ये जर एखाद्या चार वेळा आमदार असणाऱ्या माणसाला अन्न सोडावं लागतं मग या शासनाचा किती मोठ्या प्रमाणात आम्ही धिक्कार करायचा किती आंदोलन महसूल मंत्र्याला थोडी लाज वाटायला पाहिजे प्रसिद्धी अरे ज्यांनी खर तर मला सांगा यांच्या बाजूनी बच्चू भाऊ गेले होते ज्यावेळेस वेळेस सत्तेत असताना बच्चू भाऊ गेले होते दिव्यांग मंत्रालय देत असाल तर मी तुमच्या बाजूने येतो म्हटले असते मग हे त्याग नाही का हा त्यांना दिसत नाही का आज अन्न त्याग केलेला आहे तो दिसत नाही का हजारो मंत्रालयावर अपंग दिव्यांग गेले ते तुम्हाला दिसत नाही का मग ते पण काय पिक्चर तुम्ही काय हे करता का अहो चुकीची भूमिका बजावू नका बीजेपी सरकारचा निषेध तुमच्या सर्व मंत्र्याचा आमदारचा जाहीर निषेध करतो